नमस्कार, महासागरच्या खरीखरीमध्ये मी ऐश्वर्या शिंदे आपलं स्वागत करते. आपल्या महाराष्ट्रातील तुफान वक्ते, तडफदार नेते, गर्दी खेचू पक्षप्रमुख, सर्वाधिक आकर्षित करणारे व्यक्तिमत्व, रोखठोक टोलेबाजी करणारे आणि भल्या भल्यांना चित करणारे चित्तवेधक raj thackeray यांच्या पक्षातील बरेचसे महत्त्वाचे पदाधिकारी राजीनामे देऊन आपला नाराजीनामा का दाखवित आहे, हा सध्या महाराष्ट्रातील चर्चेचा विषय आहे. rajsaheb thackeray लक्षवेधी वक्ते आहेत. त्यांच्या सभेसाठी लाखोंची गर्दी होते, पण या गर्दीला मते देताना सर्दी पडसे का होते याचा विचार आता राजसाहेबांनीच केला पाहिजे. महाराष्ट्राच्या कोट्यवधी जनतेपैकी 1 ते 1.5% का होईना त्यांचे मतदार आहेत. या 1.5% अनेक दीडशहाणे राजीनामे देऊन बाहेर पडत आहेत. हे लोक दीड दमडीचे आहेत का हे सुद्धा राजसाहेबांनी जाहीर करावे. कोणाला पाठिंबा द्यावा, कोणाला विरोध करावा, कुठे अवरोध करावा किंवा आपल्या लोकांना कोणता बोध द्यावा हे त्यांच्यासारख्या मोठ्या माणसाला कोण सांगणार. मागच्या निवडणुकीत त्यांचे लावरे तो व्हिडिओवाले भाषण चांगलेच व्हायरल झाले होते. तो प्रकार एवढा मनोरंजक होता की ज्याच्या तोंडावर कधी हास्याची लकीर उमटत नव्हती ते लोक सुद्धा मस्तपैकी हसायचे. पण आता गेल्या काही दिवसांपासून राजसाहेबांनी manse लोकसभेच्या निवडणुकीत कोणाच्या बाजूने जावे यासाठी चाचपडत होती. कोणत्या तरी पक्षाला पाठिंबा देण्यासाठी धडपडत होती. पण भारतीय जनता पक्षाशिवाय दुसऱ्या कोणत्याही पक्षाबरोबर जाण्याची किंवा त्यांना सोबत घेण्याची गोष्ट कोणीही का केली नाही हे सुद्धा मोठेच कोडे आहे. बाळासाहेब ठाकरे यांच्या लाडक्या सख्ख्या भावाचे पुत्र म्हणून बाळासाहेबांनी राजसाहेबांचे चांगलेच लाड केले होते. पण उद्धवरावांची बॅटरी लोड केल्यावर राजसाहेबांची बॅटरी हळूहळू डिस्चार्ज होते की काय अशी शंका शिवसैनिकांच्या मनात डोकावत होती. बहुधा त्यामुळे शिवसैनिकांपेक्षा आपले मनसैनिक तयार करून राजसाहेबांनी पहिल्या धडकेतच एक नाशिकची महानगरपालिका आणि 13 आमदार निवडून आणून अनेक शंकाखोरांच्या शंकांचे 3 तेरा वाजवले. नंतरच्या निवडणुकीत मात्र तो पराक्रम पुन्हा त्यांना दाखवता आला नाही. नाशिकची महापालिका ही गेली आणि 13तील 3 हा आकडाही गेला. एवढे सर्व झाले तरी राजसाहेबांच्या नेतृत्वाबद्दल आशादायक वातावरण संपूर्ण महाराष्ट्रात दिसत होते. लहान सहान गावातही मनसेचे शिलेदार राजसाहेबांचा झेंडा हाती घेऊन त्यांचा जय जयकार करण्यात कमी पडत नव्हते. मात्र नवलाची गोष्ट अशी की महाराष्ट्राच्या सत्ताकारणात राजसाहेबांना 4 सत्ताधारी पक्षांपैकी कोणीही गंभीरपणे घेतले नाही. म्हणजे इकडे आड आणि तिकडे विहीर अशी मनसेची स्थिती झाली. आता भारतीय जनता पक्षाने त्यांना आपल्या मोहपाशात अडकवून त्यांचा पाठिंबा मिळवलाय. हा पाठिंबा दिल्याबरोबर त्यांच्या पक्षातील बरेचसे पुढारी धडाधड राजीनामे का देत आहेत याचा विचार राजसाहेबांना करावा लागणार आहे. आताच्या परिस्थितीत फक्त महाराष्ट्राचा विचार केला तरी 2014 आणि 2019 सारखी अनुकूल स्थिती भाजपाची नाही, हे अनेक परीक्षणपटू आणि सर्वे बहादर मंडळी छाती ठोकपणे सांगत आहेत. यामुळेच की काय राजसाहेबांना तिकडेच आमंत्रण आले असावे.
नाही, साहेबांची शक्ती कोणाशीही दोन हात करण्यास सदैव सज्ज असते. म्हणूनच बहुधा अशा लढाऊ व्यक्तिमत्वाचा फायदा आपल्या पक्षाला होईल. त्यातच राजसाहेब कोणतीही जागा मागत नाहीत आणि तरीही पाठिंबा देत आहेत. या त्यांच्या मोठेपणाला भारतीय जनता पक्ष मान देणार नाही असे कसे होईल? मात्र इकडचे काही लोक तिकडे का जात आहेत हे आम्हाला कळेनासे झाले आहे. राजसाहेब असे कसे? अशाच राजकीय घडामोडी व अपडेट सोबत पुन्हा भेटूया महासागरच्या खरीखरीमध्ये. बघत रहा महासागर. आणि अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.